सभासद बखरीतील पान क्रमांक तेहतीस व चौतीस मध्ये शास्ताखान विरुद्धच्या मोहिमेचा उल्लेख आपल्याला पाहायला भेटतो. त्यामध्ये असं म्हटलंय की मोगलाईत महाराजांनी धुंद उठवल्यानंतर ही खबर जेव्हा औरंगजेबास समजली तेव्हा तो चिंताग्रस्त झाला. शिवाजी बळावला, विजापूरच्या अफजल खानासारखी फौज बारा हजार स्वार बुडविले, गडकोट पातशाचे घेत चालला, त्याची तरतूद काय करावी, म्हणजेच महाराजांची तरतूद काय करावी म्हणून विचार करून त्याने कुल वजीर उमराव बोलवून एक लाख सुबा फौज घोडा राजांवर दक्षिणेस रवाना करावा म्हणून विचार केला. म्हणजेच जवळपास एक लाख फौज राजांवरती दक्षिणेत रवाना करावी असा त्याचा विचार होता. त्यानंतर त्याने नवाब शास्ता खान म्हणजेच पातशाची दुसरी प्रतिमाच आणि नातलगही याची रवानगी करावी असा मजकूर करून नवाबास बोलावून आणून विचार केला. म्हणजेच त्याने शास्ता खानला बोलावून घेतलं. तेव्हा नवाब शास्ता खान म्हणला की शिवाजी म्हणजे काय, त्यासे जा जाताच कैद करतो, गडकोट मुलूक घेऊन फते करतो, अशा कित्येक गोष्टी बोलून तो सिद्ध झाला. तेव्हा पातशाने खुश होऊन त्याचा सन्मान केला, त्याला हत्ती घोडे अलंकार देऊन खुशाली व्यक्त केली. त्याच्या बरोबरीला पाऊण लाख घोडा हत्ती याखेरीज कित्येक मुत्सद्दी म्हणजेच मुत्सद्दी लोक वगैरे तिरंदाज बरखंदाज, बरखंदाज म्हणजेच बंदूकधारी किंवा बंदूकवाले, रजपूत व सतिलीवाले, तसेच हत्तींचा तोफखाना, उंटांचा तोफखाना, घोड्यावरील तोफखाना, बर्चीवाले, आडहत्यारी व पायची दिले व सोबतीला फरास खान व त्याला शंभर हत्ती तसेच भांडते हत्ती चारशे म्हणजेच लढाऊ हत्ती चारशे असे पाच सहाशे हत्ती तसेच अगणित उंट याखेरीज बाजारबुणगे, दारुगोळे, बाणांच्या भांडत्या गाड्या, आराबा असे अमर्याद सैन्य दिले. त्यामध्ये पुढे असा उल्लेख आहे की शास्ताखानाची ही स्वारी म्हणजेच कलियुगीचा रावणच. जैशी रावणाची संपत्तीची गणना न करवे तैसाच बरोबरी खजिना बेमोहीन हत्ती उंटे खेचरे गाड्यावरी मरून नक्त व सोने रुपये मोहरा होन रुपये असे बत्तीस कोटी द्रव्य दिल्लीहून घेऊन निघाला. म्हणजेच शास्ता खान जवळपास बत्तीस कोटीचा खजिना घेऊन दिल्लीहून निघाला होता. दक्षिणेस येत असताना त्याचं लष्कर जेव्हा मुक्काम करायचं तेव्हा दोन गावे लांब व गाव दीड गाव रुंद लष्कर राहत होतं. म्हणजेच त्याचं लष्कर जवळपास दोन गाव लांब व गाव दीड गाव रुंद पसरत होतं. असं करत करत तो जवळपास तीन महिन्यांनी पुण्याला आला. यामध्ये इथे आता बराबरी पाऊण लाख घोडा असा उल्लेख आहे, पण जर इथं खाली जर बघितलं तर शास्ता खान औरंगजेब याचा मावसा मोठा तोलदार या समागमे वजीर उमराव व थोर थोर निवडक मर्दाने एक लक्ष स्वार देऊन रवाना केले आणि त्यास बुद्धिवाद सांगितला की तुम्ही जाऊन शिवाजीराजे यास मारून गर्दीस मिळविणे, गडकोट घेऊन जप्त करणे. म्हणजेच इथे असं म्हटलेलं आहे की शास्ता खानासोबत वजीर उमराव व निवडक मर्दाने व एक लक्ष स्वार देऊन त्याला रवाना केले. आता इथे वरती पाऊण लाख उल्लेख आहे आणि खाली इथे एक लक्ष असा उल्लेख आहे.